भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, देख जमाना हो गया दंग, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के, जिसे ओढ़ के नाचे रे बजरंग, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, ओ मुझे चढ़ गया भगवा रंग रंग। ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, ये भगवा रंग है ऋषि मुनियों और संतों का, हिंद के वीर बलियों का और महंतों का, मुझे चढ़ गया भगवा रंग रंग, ओ मुझे चढ़ गया भगवा रंग रंग।
आणि सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की ज्यांना छत्रपती संभाजी राजांचं जीवन चरित्र आणि स- छत्रपती संभाजी राजांचं शौर्य हे जाणून घ्यायचं असेल त्यांनी जास्तीत जास्त संख्येने अ, बियाणी पब्लिक स्कूलच्या ग्राउंडवर उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी संध्याकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये येऊन छत्रपती संभाजी राजांचं जीवन चरित्र ऐकावं.
जय श्री राम.
भगवान परशुराम जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीस तर्फे जे तीन दिवसीय कार्यक्रम आयोजित केले आहेत त्यामधलं द्वितीय पुष्प म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवर रचलेलं काव्य शंभू गाथा हे प्रसिद्ध वक्ते कवी अभिजित मुंडे भुसावळमध्ये पहिल्यांदा सादर करणार आहेत. मी समस्त भुसावळकर वासियांना आणि जळगाव जिल्हावासियांना आणि सर्व समाज बांधवांना आवाहन करतो की ज्यांना छत्रपती संभाजी राजांचं जीवन चरित्र आणि स- छत्रपती संभाजी राजांचं शौर्य हे जाणून घ्यायचं असेल त्यांनी जास्तीत जास्त संख्येने अ, बियाणी पब्लिक स्कूलच्या ग्राउंडवर उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी संध्याकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये येऊन छत्रपती संभाजी राजांचं जीवन चरित्र ऐकावं, समजावं आणि आपल्या रोजच्या जीवनामध्ये आचरणात आणावं.
आज अ, दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी श्री भगवान परशुराम जन्मोत्सवानिमित्त प्रथम पुष्प मोटरसायकल रॅली अगदी यशस्वीपणे संपन्न झालेली आहे. अ, बहुसंख्य म, समाज, ब्राह्मण समाज, त्याचप्रमाणे हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. आता द्वितीय पुष्प उद्या दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी अ, अभि मुंडे, पुणे येथील अभि मुंडे यांचं व्याख्यान ठेवलेलं आहे. आपण शंभू गाथा, छत्रपती संभाजी महाराजांची गाथा आपण उद्या अ, ठेवणार ठेवलेली आहे. तर द्वितीय पुष्प सर्वांनी सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यावा, सर्व भुसावळवासियांनी लाभ घ्यावा अशी मी परशुराम जन्मोत्सव समितीतर्फे आवाहन करतो. जय परशुराम.
आज परशुराम जन्मोत्सव दो हज़ार पच्चीस का आज प्रथम पुष्प यहाँ भगवान परशुराम के चरणों में अर्पित किया गया।
जैसे कि आप देख रहे हैं कि बहुत ही प्रचंड रूप से यहाँ पर सभी लोग आज की रैली में उपस्थित रहे. ऐसा ही प्रतिसाद कल अट्ठाईस अट्ठाईस अप्रैल दो हज़ार पच्चीस को मशहूर प्रसिद्ध व्याख्यानकर्ता अभिजीत मुंडे जी का आगमन हो रहा है. समस्त हिंदूवादी जितने भी हैं, सभी से मेरा नम्र निवेदन है कि कल प्रचंड रूप में उपस्थित रहें और व्याख्यान का आनंद लें. जय परशुराम.
नमस्कार, जय परशुराम. आजचे पहिले पुष्प मोटरसायकल रॅली आज आपण अ, परशुराम मंदिरावरती संपन्न झाली. दुसरे पुष्प, जसं आमचे अध्यक्ष भूषण जोशी आणि सचिव वेद प्रकाशजी ओझा यांनी सांगितल्याप्रमाणे दुसरे पुष्प उद्या आपण अ, परशुराम चरणी समर्पित करणार आहोत. ते असे की राष्ट्रीय व्याख्याते अभिजित बाळकृष्ण मुंडे हे आपल्याला संभाजी महाराजांवरती त्यांचं पूर्ण संभाजी गाथा हे आपल्याला सांगणार आहेत. त्यानंतर परवा तिसरे पुष्प ही आपली भव्य दिव्य अशी शोभायात्रा आपण अष्टभुजा मंदिर ते आपले साऊथ इंडियन राम मंदिर इथपर्यंत काढणार आहोत. तरी मी सर्व भुसावळवासियांना विनंती करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने दुसरे आणि तिसरे पुष्पाला उपस्थिती द्यावी आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.
काय आवाहन कराल?
सर्वांना जय परशुराम. या भगवान परशुराम जन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीनं मी आजच्या या प्रथम पुष्पाच्या समाप्तीनिमित्त आपणा सर्व समाजवासियांना, भुसावळवासियांना या ठिकाणी विनंती करतो की उद्या दिनांक अठ्ठावीस तारखेला बियाणी पब्लिक स्कूल या ठिकाणी शंभूगाथा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर जी गाथा या महान अशा वक्त्याने रचली आहे, असे अभिजित मुंडे या ठिकाणी आपल्या भुसावळ शहरात उपस्थित राहणार आहेत. मी समस्त परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने सर्व भुसावळवासियांना विनंती करतो की उद्या सायंकाळी ठीक सात वाजता बियाणी पब्लिक स्कूल या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शंभूगाथेचा आस्वाद घ्यावा आणि शंभूराजांचं जिवंत चरित्र आत्मसात करावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.